नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज यमाई देवीच्या यात्रेनिमित्त यमाई केसरी भव्य दिव्य मैदान अ, औंध येथे संपन्न झालं आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानात सर्व रती महारथी टॉपचे नंदी आले आहेत. दशमिंद केसरी बकासूर, पंचमिंद केसरी सर्जा हा सुद्धा मित्रांनो आज पायरा झाला होता आणि गट क्रमांक सव्वीसमध्ये ही गाडी गटपात झाली आहे. त्याच्यानंतर सातारा एक्सप्रेस बलमा गट क्रमांक आठमध्ये गटपात झाला आहे. तसेच मित्रांनो, आज विठ्ठल नानांचा नाग्या आणि नांदेड सिटीचा भारत ही गाडी पळण्यासाठी सज्ज झाली होती. गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरून मित्रांनो आज ही गाडी पळाली आणि मित्रांनो काटाकेर दोन गाड्यांमध्ये लढत झाली, परंतु मित्रांनो आज निकाल घेतला तो नाग्या आणि भारतने. आणि मित्रांनो साईडची गाडीसुद्धा जबरदस्त पळाली. आणि मित्रांनो आज गाडीवरती नाना नव्हते तर मुशरफ ड्रायव्हर होते. अं, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पित्री लाईव्हवरती चालू आहे, जाऊन बघू शकता. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो थोड्याच वेळात आपल्याला सेमी जाहीर होतील, कोण कोणत्या सेमीत पळेल नक्की अपडेट देईल. तर चला चॅनलला सबस्क्राईब करा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.